नमस्कार, मी मनीषा जोशी, तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. Akole तालुक्यातील देवठाण येथे श्रमिक मेळावा उत्साहात संपन्न झाला. यामध्ये शेतकरी, कर्मचारी, श्रमिक, शेतमजूर, विधवा, परित्यक्ता, अपंग, निराधार, आशाताई, शालेय पोषण आहार कर्मचारी, अंगणवाडी ताई, बांधकाम कामगारही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी श्रमिकांच्या प्रश्नांबरोबरच आढळा बारामाही करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा चर्चा करण्यात आली. मेळावा यशस्वी करण्यासाठी कॉम्रेड तुळशीराम कातोरे, सुमन विरनक, वकील ज्ञानेश्वर काकड, बळीराम गिऱ्हे यांनी विशेष परिश्रम घेतले. मित्रपक्षांचे राम सहाणे, एकनाथ सहाणे, अनिल सहाणे, सुनील सहाणे, अजय शेळके, शंकर चौखंडे आणि श्रमिक चळवळीचे कॉम्रेड एकनाथ मेंगाळ, संगीता साळवे, हेमलता शेळके, जुबेदा मणियार आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. आढळा खोरे बारामाही व्हावे यासाठीच्या उपक्रमांतर्गत वृक्षारोपणाची आणि रोपे वाटपाची मोहीम किसान सभेच्या वतीनं हाती घेण्यात आली. आढळा विभागात बहरू शकतील अशी सीताफळाची आणि जांभळाची रोपे यावेळी वितरित करण्यात आली.